मनोकामना न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा रुग्णालया अभावी लातूरात रुग्णांचे हाल. लातूर शहरातील पुरणमल लाहोटी शासकीय तंत्रनिकेतन वसतिगृहातील विद्यार्थ्यांना विषबाधा झाली. यांच्या उपचारासाठी विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथील रुग्णालयात या विषबाधित विद्यार्थ्यावर उपचार करण्यासाठी त्यांना एका बेडवर दोन विद्यार्थ्यांना झोपवण्यात आले होते. म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये एखादी मोठी घटना घडली की हे उपलब्ध शासकीय रुग्णालय आणि त्यांच्या खाटा अपुरे पडत आहे. हे लातूर जिल्ह्यातील रुग्णांना वेळोवेळी अनुभवावे लागले आहे. त्याचबरोबर उपलब्ध कर्मचारी वर्ग, उपलब्ध औषध साठा हा सातत्याने अपुरा पडत असतो. अनेक रुग्णांना बाहेरून औषधी आणावे लागते, तर अनेक रुग्णांना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी सोय होत नसल्यामुळे त्यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल व्हावे लागत आहे. या अनेक कारणामुळे लातूरमध्ये जिल्हा रुग्णालय उपलब्ध व्हावे या मागणीसाठी माझ लातूर परिवाराने गेल्या 2 वर्षापासून प्रशासन, शासन दरबारी पाठपुरावा करत आहे. परंतु ही मागणी अद्याप पूर्ण होत नसल्यामुळे लातूरातील विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात एका एका बेडवर दोन दोन पेशंटला दाखल करून घेण्याची नामुष्की रुग्णालयावर आली. लातूरकरांनो, आता तरी गरज ओळखा आणि जिल्हा रुग्णालयासाठी आग्रह धरा, असे आवाहन माझ लातूर परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.
मनोकामना न्यूज ही वेगळ्या व स्वतंत्र बातम्यांची वृत्तसंस्था आहे. बातम्या आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.